प्राथमिक शिक्षणाधिकारी संजय राठोड यांनी सोनामाता विद्यालय लिमयेवाडी येथील शिक्षकांचं वेतन बेकायदेशीरपणे थांबवल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं.
सोनामाता शाळेतील अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाच्या प्रश्नासंदर्भात प्रशासनाकडे अनेक वेळा पत्रव्यवहार केला आणि त्याचं काम देखील सुरू आहे. परंतु प्राथमिक शिक्षणाधिकारी राठोड यांनी आडमुठी भूमिका घेत सोनामाता शाळेतील सर्व शिक्षकांचा माहे फेब्रुवारीपासूनचा पगार अडवलेला आहे. त्यामुळं या शिक्षकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असल्यानं या शिक्षकांनी महाराष्ट्र राज्य खासगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणास सुरुवात केली असल्याचं शाळेतील शिक्षकांनी सांगितलं.
या महिन्यापासून आमचं वेतन माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी अडवलेलं आहे. अडवण्याचं कारण अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन, अत्यंत चुकीच्या पद्धतीने समायोजन करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे की या समावेशनासाठी आमचे पगार का थांबवलेले आहेत, त्यांनी तो प्रश्न त्यांच्या भूमिकेतून जे योग्य आहे त्याप्रमाणे करावा. परंतु शिक्षकांचे वेतन अडवल्यामुळे सगळ्यांचीच खूप आर्थिक कुचंबणा होत आहे. या महिन्यामध्ये सगळ्यांचे आयकर हप्ते, गृहकर्जाचे हप्ते, मुलांचे शिक्षणाची फी, या सगळ्या गोष्टींसाठी, गृह खर्च, सगळ्या गोष्टींसाठी खूप तारांबळ होत आहे. तरी आमचे वेतन पारित करावे हे या मी आंदोलनाद्वारे किंवा आमच्याकडे लक्ष देऊन आमचा प्रश्न सोडवावा ही विनंती आम्ही या ठिकाणी करत आहोत. मी त्यांना आतापर्यंत बराच वेळ, जवळपास एक आठ दहा दिवस आम्ही त्यांना सारखे भेटायचा प्रयत्न करत होतो, निवेदन देत होतो. ते आम्हाला खूप वेळा भेटलेच नाहीत. भेटले तरी त्यांची मागणी आहे की तुम्ही सामावून घ्या, त्याशिवाय आम्ही वेतन करणार नाही. तर तो प्रश्न त्यांनी सोडवावा, त्यांच्या योग्य कागदपत्र वगैरे बघून त्यांनी तो सोडवावा
नाही, हा प्रश्न संस्थापक आणि प्रशासनामधला आहे.
आहे. आणि त्यात शिक्षकांचं वेठीस त्यांनी धरण्यात आलेलं आहे या ठिकाणी.
शिक्षकांना का वेठीस धरायचं काय?
योग्य पद्धतीने तो प्रश्न निकाली काढावा, आम्हाला का वेठीस धरला हा आमचा मुद्दा आहे.
शाळेच्या शिक्षकांचा पगार रोखलेला आहे. अतिरिक्त शिक्षकांच्या प्रश्नाच्या बाबतीत पत्रव्यवहार पूर्ण केलेले आहेत, सर्व म्हणणं सादर केलेलं आहे, तरीसुद्धा शिक्षकांना विनाकारण याच्यामध्ये गोवलं गेलेलं आहे आणि शिक्षकांचे अनेक प्रश्न वेतन रोखल्यामुळं निर्माण झालेले आहेत. चालू महिन्यामध्ये आयकराचा महत्त्वाचा प्रश्न असतो, आयकर भरला जात नाहीये, खूप जणांचे गृहकर्जाचे हप्ते तटलेले आहेत आणि वेळेत जर पगार झाले नाहीत तर त्याच्यामुळं नाहक दंड, शिक्षकांची कुठलीही चूक नसताना त्या शिक्षकांना या प्रश्नाला सामोरं जावं लागत आहे. तर मी पुन्हा एकदा माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना विनंती करते, शिक्षकांचा जर हा वेतनाचा प्रश्न सुटला नाही वेळेमध्ये तर याच्यापुढं तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल. बेमुदत अन्न सत्याग्रह आम्ही करत आहोत, त्याबाबत निवेदनही सादर केलेलं आहे. तरी तात्काळ आमचा प्रश्न नाही सुटला तर विनाकारणच आम्हाला या समस्यांना न सोडवल्यामुळं आम्हाला अन्न सत्याग्रहाचा, बेमुदत अन्न सत्याग्रहाचा मार्ग अवलंबणं भाग पडेल.
दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी राठोड यांनी नियमबाह्य पद्धतीनं काम करत सोनामाता शाळेतील सर्व शिक्षकांचा पगार थांबवला आहे. येत्या दोन दिवसात त्यांनी या शिक्षकांचं वेतन अदा न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा उपमहापौर शशिकला बत्तुल आणि कृष्णा हिरेमठ यांनी दिला.
सोनामाता प्राथमिक विद्यालय लिमयवाडी या या शाळेतील शिक्षकांचे गेल्या दोन महिन्यापासून वेतन थांबवलेले आहे. त्याचे कारण म्हणजे त्या शाळेत एका शिक्षकास रुजू करून न घेतल्यामुळे नियमाने शिक्षकांचे वेतन अडवता येत नसताना सुद्धा प्राथमिक शिक्षणाधिकारी राठोड साहेब यांनी या शिक्षकांचे वेतन जे अडवले आहे ते नियमबाह्य आहे आणि म्हणूनच त्यांनी हे जे नियमबाह्य काम केलेले आहे त्या त्या ठिकाणी या या ठिकाणी हे शिक्षक सगळे ठिय्या आंदोलन या शिक्षकांनी केलेलं आहे त्यांचं वेतन व्हावं म्हणून. परंतु प्राथमिक शिक्षणाधिकारी राठोड साहेब हे दुसऱ्यांच्या दुसऱ्या संघटनेच्या दबावाला बळी पडून त्या ठिकाणी त्यांचे वेतन होण्यासाठी आदेश काढत नाहीयेत आणि त्यांनी जर आता आदेश काढला नाही तर या ठिकाणी प्राथमिक शिक महाराष्ट्र राज्य मान्य प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ या ठिकाणी तीव्र आंदोलन करेल आणि त्या त्या ठिकाणी त्यांना जाऊन त्यांना आम्ही जाब विचारू आणि त्यांचा जर या ठिकाणी वेतन नाही काढले तर आम आमचा शिक्षक महासंघ या ठिकाणी तीव्र आंदोलन करेल.
सोनामाता विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा फेब्रुवारी दोन हजार एकोण एकोणीस पासूनचं वेतन या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकाऱ्यांनी रोखलेलं आहे. या संदर्भात अनेक वेळा शिक्षणाधिकाऱ्यांशी चर्चा केली तरी देखील त्यांनी ते वेतन त्यांचं अदा केलं नाही. अतिरिक्त शिक्षकांना समायोजन करून घेतलं नाही. या कारणास्तव शिक्षकांचं वेतन रोखता येत नाही. कुठल्या नियमानुसार त्यांनी रोखलेलं आहे ते देखील त्यांना विचारलं तरी देखील त्यांनी त्यासाठी कुठल्याही दाद दिली नाही. त्यामुळे आज सोनामाता विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी आज शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं आणि त्यासाठी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी माननीय शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही सांगू इच्छितो, या ठिकाणी कुठल्याही नियमानुसार शिक्षकांचं वेतन आपल्याला अडवता येत नाही, शिक्षकांचं वेतन थांबवता येत नाही. अतिरिक्त शिक्षकांच्या संदर्भात जे काय आहे त्यानुसार नियमानुसार आपण कारवाई करावी काय असेल ते, परंतु या ठिकाणी शिक्षकांचं वेतन आजच्या आज आपण अदा करण्याचे आदेश त्वरित द्यावे, अन्यथा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
यावेळी सुवर्णा अत्रे, शोभा उगले, सुरेखा बिराजदार, रेखा फुलारी, रमेश बेडगे, अनुराधा जोशी, छाया मस्के, जयश्री कोळी, विजया चव्हाण, राजूदास पवार, अनिल पांढरे यांच्यासह महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.